भूमिपुत्र कोण म्हणलंय भूमिपुत्र? अरे मग तुम्ही दोन चार महिन्यापूर्वी ज्यांच्या मागे हिंडत होते ते कुठले होते? म्हणजे क्यू केली पाहिजे यांच्या बुद्धिमत्तेची. पुत्र कोण म्हणलंय भूमिपुत्र? अरे मग तुम्ही दोन चार महिन्यापूर्वी ज्यांच्या मागे हिंडत होते ते कुठले होते? हा, तुमच्या वाल्यावर मग त्रास होतो. यांना विकासाची व्याख्या काही कळालेली नाही बरं का. हे तुम्ही तर एकदम लहान पोरासारखं सांगितलं. गृहमंत्री जर सांगतो क्राईम वाढायला पाहिजे, गुन्हेगारी वाढायला पाहिजे, अरे काय म्हणजे क्यू केली पाहिजे यांच्या बुद्धिमत्तेची. त्यामुळं खरा भूमिपुत्र कोण असेल ना, ज्याने तुमची काळजी घेतली, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ज्याने तुमची सेवा केली, तो खरा भूमिपुत्र आहे. तो खरा तुमचा भूमिपुत्र आहे ना. जर कोविडच्या कालखंडामध्ये जर एखादा गार्डनमध्ये पाणी घालीत असन आणि घराचा बंगला सोडित नसन, तो कसला भूमिपुत्र रे? अरे आमच्या रोहितदादाला काय कमी होतं? पण रोहितदादाने स्वतःची काळजी केली नाही, का रोहितदादांच्या कुटुंबाने स्वतःची काळजी केली नाही? नाही, आमचा जीव धोक्यात आला तरी चालन, पण माझा कर्जत जामखेडचा प्रत्येक नागरिक सुरक्षित राहिले पाहिजे, ही भावना ठेवणारा नेता म्हणजे तो खरा भूमिपुत्र आहे. त्यामुळे ह्या खऱ्या भूमिपुत्राला, खऱ्या भूमिपुत्राच्या पाठीशी आपण या पुढील कालखंडामध्ये राहिलं पाहिजे, हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो व थांबतो.